हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण अलिबागला आलो आहोत, पण अलिबागला आपल्या गावच्या घरी न येता माझा मुलगा इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिपसाठी आहे, त्यामुळे त्याच्याच रूमवर आज आपण ही व्हेज थालीची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थाली बनवणार आहोत. व्हेज थालीमध्ये ह्या बिरड्याची भाजी करणार आहोत. बिरडं ऑलरेडी मी हे बघा सोलूनच घेतले, छान मोड काढून घेतलं आहे. ह्या बिरड्यामध्ये शेंगा घालणार आहोत शेवग्याच्या, नंतर वांगं फ्राय करणार आहोत. तोंडली आहे त्याची मिरचीवरची भाजी हळदीतली आणि अर्धी तोंडली आहे ती भरून करणार आहोत. तर चला मग पूर्वतयारी करून घेऊया, नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. बिरडं वगैरे आपण धुवून घेतलं आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेते. तेल पण छान गरम झालं आहे. अर्धा चमचा आपण राई घालूया फोडणीला, अर्धा चमचा जिरं, नंतर एक छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. कांदा थोडासा आपण परतून घेऊया. कांदा पण व्यवस्थित शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. नंतर 2 चमचे आपण हा घरचा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. हळद आणि मसाला पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण घालूया. मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि छोटा आल्याचा तुकडा पाणी न घालता आपण हे वाटण तयार केलं होतं. वाटण देखील मसाल्यासोबतच व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता हे वाल आपण जे सोलून घेतलेत बिरडं ते ॲड करूया. हे कडवे वाल आहेत आमच्या अलिबागचे स्पेशल असे. नंतर ह्याच्यामध्ये एक टोमॅटो आणि 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या त्या ॲड करते. एक बटाटा देखील त्याच्या फोडी करून घेतले आहेत ते देखील ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये 1.5 ग्लास एवढं पाणी ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण ही भाजी. नेहमीच व्हेज थाली बनवली का कढी किंवा आपण वरण बनवत असतो, पण आज मी ही बिरड्याची पातळ आमटीच बनवणार आहे, त्यामुळे वरण नाही बनवणार आपण. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. हाय फ्लेमवर सुरुवातीला एक उकळी काढून घेते.
हे बघा, भाजीला पण आपल्या छान उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा एवढंच गूळ घालणार आहोत. नेहमी बिरड्याची भाजी केली ना तर थोडं तरी गूळ घाला, म्हणजे भाजीला चांगली चव येते. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवून भाजी आपल्याला एक 8 ते 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. 10 ते 12 मिनिटं झाली आहेत. आपण हे भाजीचं झाकण काढून बघूया. हे बघा, शेंग, वाल, बटाट वगैरे तर अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. आपल्या भाजीला छान उकळी पण आली आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सुंदर अशी आपली शेंगा, बटाट आणि बिरड्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण तोंडलीची मिरचीवरची भाजी करणार आहोत. त्यासाठी ही तोंडली हे बघा अशी लांबडी कापून घेतली आहेत. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. मिरचीतली तोंडलीची भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. अगदी 2 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचंय. तेल पण छान गरम झालंय. अर्धा चमचा राई घालूया. अर्धा चमचा जिरं घालते. राई आणि जिरं थोडं तडतडलं काही हिरवी मिरची आहे, 2 हिरव्या मिरच्या आपण घेतल्यात बारीक चिरून, त्या ॲड करूया फोडणीला. 1 चमचा आलं लसूण क्रश घेतला आहे. कढीपत्त्याची पानं. नंतर अगदी एक छोटासाच कांदा आपण चिरून घेतलाय तो ॲड करूया. कांदा व्यवस्थित आता शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोवर करते. हे बघा, कांदा पण आपला व्यवस्थित शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालूया. अगदी पाव चमचा एवढीच हळद ॲड करते. हळद थोडीशी कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. हळद परतून झाली की ही चिरलेली तोंडली आहे ती ॲड करूया. आमच्या गावी आहे ना अलिबागला नॉर्मली ही अशी ना हळदीवरची तोंडलीची भाजी टिफिनसाठी किंवा सकाळी न्याहारीसाठी केली जाते, म्हणून मुद्दामच तुम्हाला आज मी अशा पद्धतीने ही तोंडलीची भाजी दाखवते. आता तोंडली व्यवस्थित ह्या कांद्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. तोंडली व्यवस्थित परतून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत.
मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा तोंडली व्यवस्थित मी मिक्स करून घेते. लक्षात ठेवा, ह्या भाजीमध्ये ना थोडंही पाणी घालायचं नाही, अशीच ही वाफेवर आपल्याला शिजवायची आहे. त्यामुळे आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवते. लो फ्लेमवरच ही तोंडली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटं झाली आहेत आपण ही तोंडली शिजत ठेवली होती. तुम्ही बघू शकता वाफेवरच तोंडली कशी छान शिजली गेली. अगदी सुंदर अशी ही आपली भाजी दिसते. आणि तोंडली शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, व्यवस्थित परतून घेते. अगदी अर्धाच टोमॅटो घेतला आहे लांबडा चिरून, तो ॲड करूया. थोडेसं खवलेलं ओलं खोबरं. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. भाजी मिक्स करून झालं का आता टोमॅटो घातल्यामुळे 2 मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, सुंदर अशी मिरचीतली आपली Tondalichi bhaji तयार झाली आहे. टिफिनसाठी पण ही भाजी अगदी चांगला पर्याय आहे, त्यामुळे एकदा तरी माझ्या पद्धतीने ही अशी मिरचीतली हळदीवरची Tondalichi bhaji घरी ट्राय करा. भरलेली तोंडली बनवण्यासाठी ही बघा तोंडली आहेत ना स्वच्छ धुवून मागचं पुढचं हे देठ काढून घेतलं आणि आता मधना अशी चिरून घेतली आहे. ह्याची स्टफिंग बनवण्याकरता आपण मूठभर खवलेलं ओलं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, आल्याचा छोटासा तुकडा आणि लिंब वापरणार आहोत. आता ही आपण ना चटणी तयार करून घेणार आहोत, त्यामुळे हे सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्सरला फिरवून घेते. तोंडलीच्या स्टफिंगसाठी ही चटणी अशी आपण तयार केली आहे. आता ह्याला आपण थोडासा तडका देणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन ऑलरेडी गरम करत ठेवला आहे. अगदी चमचाभरच तेल घ्यायचंय. आता तेलामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. नंतर ही चटणी पूर्ण काढून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लोवरच ठेवायची आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करतोय. आता ही चटणी मिनिटभरासाठी लो फ्लेमवर फक्त परतून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यातला पाण्याचा अंश थोडा कमी होईल आणि चटणी पण व्यवस्थित शिजली जाईल.
चटणी पण आपण तेलावर छान परतून घेतली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गार झाल्यावरच आपण तोंडलीमध्ये स्टफ करणार आहोत. आपण तयार केलेली ही स्टफिंगची चटणी देखील गार झाली आहे. आता आपण ह्या तोंडलीमध्ये भरून घेऊया. हे बघा, अलगद हाताने तोंडलीचं असं हे तोंड उघडून घ्यायचे आणि बोटाच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये ही चटणी स्टफ करायची आहे. खूप ना असं फाकून घ्यायचं नाही, कारण का तोंडली अगदी नाजूक असतं, त्यामुळे ना व्यवस्थित ती आपल्याला चटणी भरून घ्यायला हवी. अशा पद्धतीने एक एक करून सर्व तोंडली मी चटणीने स्टफ करून घेते. हे बंद करा. हे बघा, सर्व तोंडली आपण अशी चटणीनी स्टफ करून घेतली आहे. फक्त ही स्टफ करताना लक्षात ठेवा, एकदम नाजूक हाताने स्टफ करायची आहेत, नाहीतर ती ना मधना तुटली जातील. आता लगेचच ही फ्राय करायला घेऊया. ज्या पॅनमध्ये आपण चटणी परतून घेतलेली त्याच पॅनमध्ये मी तेल घेते. अगदी 2 चमचेच तेल घ्यायचे सुरुवातीला. तेल पण छान गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये ही स्टफ केलेली तोंडली आपण ॲड करूया. ही चटणी जी उरलेली ती त्याच्यावरच मी स्प्रेड करते, म्हणजे बाहेर ना पण तोंडलीला चांगली चव येते. आता ह्याच्यावर ना आपण अगदी थोडासा पाण्याचा झपका मारायचा आहे, 2 चमचे एवढंच. एका हातात ही झाकणी पकडायची आहे. लगेचच झाकण ठेवूया आणि हाय फ्लेमवरच मिनिटभरासाठी वाफ काढून घेऊया. मिनिटभर झालंय, हाय फ्लेमवर आपण ह्याला अशी वाफ काढून घेतली आहे. थोडीशी मी ना अशी परतून घेते, म्हणजे पळीनी वगैरे किंवा कालत्यानी हलवायची नाही, अशीच हलवून घ्यायची. हे बघा, छान उलत पालत होतात ती. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर ही तोंडली शिजवून घेणार आहोत एक 3 ते 4 मिनिटासाठी. एक 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. हे बघा, तोंडली आपण झाकून ठेवली होती. आता ह्यांना पलटून घेऊया. अगदी 3 ते 4 मिनिटातच हे बघा तोंडलीची एक बाजू व्यवस्थित फ्राय झाली आहे. एक एक करून सर्व तोंडली मी पलटून घेते. हे बघा, एक एक करून सर्व तोंडली आपण ही पलटून घेतली आहेत आणि लक्षात ठेवा, आणखीन तेल घालायची काहीच गरज नाही. अशी ही वाफेवरच ना मागची बाजू पण व्यवस्थित शिजली जाईल. पुन्हा झाकण ठेवते आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी मागची बाजू पण लो फ्लेमवर फ्राय करून घेते.
आणखीन 5 ते 6 मिनिटं झाली आहेत. हे बघा, तोंडली मी पुन्हा पलटून दाखवते. अगदी व्यवस्थित आपली ही तोंडली भरलेली तयार झाली आहे. थोडासा पाण्याचा झपका मारल्यामुळे 2 टेबलस्पून तेलामध्येच ही भरलेली तोंडली आपली तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर वरती स्प्रिंकल करते. झटपट अशी आपली अगदी आगळी वेगळी भरलेली तोंडली तयार आहेत. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. सर्वात शेवटी आपण ना हे काळं वांग आहे ते फ्राय करणार आहोत. त्यासाठी हे वांग आहे ना मी गोल गोल ह्याच्या चकत्या करून घेते. वांग्याच्या ह्या गोल गोल चकत्या आपण करून घेतल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घेणार आहोत, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हा नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला वापरलात तरी चालेल. आता चकत्यांना व्यवस्थित मसाल्याने आपण मॅरिनेट करून घेऊया, म्हणजे जसं मच्छी मॅरिनेट करतो तसंच. वांग्याच्या चकत्यांना व्यवस्थित मसाल्याने मॅरिनेट केला आहे. आता रवा आणि तांदळाच्या पिठाने ह्याला कोट करूया. एका प्लेटमध्ये मी थोडासा रवा आणि तेवढंच तांदळाचं पीठ घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की ह्या वांग्याच्या चकत्या आहेत ना ह्याच्यामध्ये आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत. मी आता ना फक्त 4च चकत्या तळते, नंतर आपल्याला लागतील तशा आपण ह्या तळून घ्यायचे. लगेचच आता आपण वांग्याच्या चकत्या तळून घेणार आहोत. गॅसवर हा तवा ठेवला आहे. 3 टेबलस्पूनच तेल घ्यायचं आहे. ह्या चकत्या आपण शॅलो फ्रायच करणार आहोत, म्हणजे जसे मासे तळतो ना सेम त्याच पद्धतीने एक एक करून ह्या चकत्या आपण तेलावर सोडूया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरच ठेवायची आहे. खूप लो ठेवली ना तर या चकत्या थोड्या ऑइली होतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. अगदी 1 ते 1.5 मिनिटच झालं आहे. गॅसची फ्लेम मी हाय केली आणि आता एक एक करून ह्या चकत्या आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता रवा आणि तांदळाचं पीठ लावल्यामुळे चकत्या थोड्याही तव्याला चिकटल्यात नाही आणि वरची कोटिंग पण छान आपली थोडी क्रिस्पी झाली आहे. मागची बाजू पण आपण अशीच फ्राय करून घेऊया.
आणखीन 1-1.5 मिनिटं झालं आहे. ही बघा मागची बाजू पण ह्या वांग्यांच्या चकत्याची व्यवस्थित फ्राय झाली आहे. आता ना मच्छी तळताना नेहमी मी सांगते त्याचप्रमाणे ह्या चकत्यात ना तव्याच्या थोड्या साईडला करून घ्यायच्या, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते मधोमध येईल आणि ह्या चकत्या खाताना तेलकट लागणार नाहीत. तुम्ही बघू शकता एक एक करून व्हेज थालीसाठी आपली बिरड्याची भाजी तयार आहे, तोंडलीची मिरचीवरची भाजी, भरलेली तोंडली आणि वांग्याच्या चकत्या फ्राय केलेल्या तयार आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. सर्वात आधी ताटामध्ये ही आपण शेंगा, बटाट आणि बिरडं ही आमटी सर्व करून घेतोय. नेहमीच वरण खायला आवडत नसते म्हणून कधीतरी आगळं वेगळं अशी ही आज बिरड्याची आपण आमटी बनवली आहे. ही तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा पुरीसोबत देखील खाऊ शकता. नंतर ही आपली हळदीवरची Tondalichi bhaji, अगदी वेगळी भाजी आहे आमची अलिबाग स्पेशल अशी ही हळदीवरची Tondalichi bhaji आहे. तुम्हाला पण जर ही मी बनवलेली भाजीची रेसिपी आवडली असेल तर टिफिनसाठी किंवा तोंडी लावण्याकरता एकदा तरी माझ्या पद्धतीची ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. नंतर भरलेली तोंडली, नेहमीच आपण भेंड्याचं भरीत किंवा भरलेली वांगी बनवत असतो, पण ही भरलेली तोंडली जेवढी बनवायला सोपी आहेत खायला पण तेवढीच सुंदर लागतात. तुम्हाला पण जर आवडली असेल माझी ही भरलेल्या तोंडलीची रेसिपी तर नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा तरी ही भाजी ट्राय करा. नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भरलेली तोंडली ट्राय करा. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर एकदा तरी माझ्या पद्धतीची ही व्हेज थाली ट्राय करून मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.